हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर का आले तुमचे दाजी ही जेवाय बसल्यात. पार्टी आहे पिलूला आज, पार्टी पिलूला नाही आम्हाला बी आहे. पिलूलाच नाही बाय खाऊ द्यायचो, आम्ही काय खायचं. तर
गेलो तालुक्याला गेलो होतो, आलो भिजून.
कोंबडीच्या टांगड्या आणल्या ते आहे. हो का पाऊस येतोय बाहेर, मस्त असं रबरबीत बेत.
याला मोठं
आपलं
अगं तीच भांड बी आणलेलं.
अग हे टांगडे ह्याच्यात टाक.
आता तूच टाकलंय ती.
टांगड्या खायच्यात भाऊ बहिणीनो, आज चला टांगड्या खायला. कोंबडीच्या टांगड्या.
तर भावानं बहिण मी निघालो आता दाजी कामाला, फोन येण्यात कामावरून. आता मी काय जास्त वेळ इथं थांबणार नाही, निघालो आता लगेच घरी.
हो का चायनस दाजी कामाला दुखतंय बर का त्यांचं, जाऊ नका म्हणती तरी निघालं या म्हातारा. ऐका ना काय सांगू.
रात्री तर लय कणत होते बाबा.
<laughs>
आयो आयो आयो.
ए, रात्री तर मला काय सुसानाच
ती काल प्रवास केल्यामुळं.
बेकारी झाली, लय लय बेकारी झाली माही काल.
आता तुम्हाला आहे ना पार्टी झाल्याच्या नंतर सगळं सांगेन काय नेमकं काय नाही.
जीव बरं त्याच्याखाली.
आधी मला पार्टी करू द्या भाऊ बहिणीनो, आधी खाऊ द्या. लैंदी झालं हो का दाखवतो तुम्हाला मागच्या कॅमेऱ्यानं टांगड्या.
अयो.
आता आम्ही सगळी चौघी जण एका ताटात आहे. हो का
अय हे टाका ना.
इकडे दी.
काय कोबी हे टाका.
काय तू खाणार आहे होय ती?
उबू उबू म्हणते.
हो का आहे का.
काय नाही.
चला चला टांगड्या खायला, चला टांगड्या खायला. हो का टांगड्या कश काय वाटत्यात?
नंतर हे पण टीव्ही.
हा टांगड्या टांगड्या. हम्म लय दिवसातून आणलंय भाऊ बहिणीनं टांगड्या खाया. हो
पैसे
धान्य नाही आणलं होय?
इथं आहे ना आता गहू आहे तिकडे
कुठं?
ह्याच्यात पाहिजे गहू असते.
अहो त्या दिवशी दळणाला बघितलं होतं, काय नाही.
याच्यावर
चला भाऊ बहिणीनो टांगड्या खायला. लय झालं टांगड्या खाल्लेल्या हो का. खाते आता.
हेच गहू आणलं तुम्ही, दिसतंय का तुला? हेच गहू.
पिवळ्या गोणीतलं शेत गहू.
हा आपण आता सध्याच्या उद्याच्याला घेऊन येतो ना मी, सध्याच्याला आणा संध्याकाळी
पाहिजे ना काय व्हायचंय?
मी त्या दिवशी नीट करत होती तर मला म्हणलं कुठं
पिवळ्या गोणीत लागायचंच गो. चला खायला. हम्म. तुला खायचं होय? बरं सवय लावली पुढे. खात नव्हते आता तरी खायला लागल्या. पार्टी. हम्म. काळजी निघाल तुमचं कामाला.
जाऊ का मग?
हम्म.
चावी कुठे गाडी गाडी
चला चला.
मम्मी, मी पण घेते ना खाऊ.
हम्म.
मी पण.
टावेल कुठं आहे रे ते? आपी टावेल त्यातला त्या
हम्म? शिवने तर तिथं एक टावेल होता ना.
कुठे आहे?
शिवणी गेली ती बघा शेड मध्ये असतात.
हा हा हा
भारी लागतंय ते.
मग
बेसनामध्ये म्हणजे तसं पण
बस केलं.
माझं तेवढ्याच खाऊन पोट भरलं.
हम्म.
पाणी.
हा, अरे खा.
हम्म.
त्यावेळी कुठं टाकले पोरीने?
अगं त्या खोक्यात हाय.
हा.
आणि टाक चटणी त्यात. लाईट गेली बघा. खावा तुम्ही हा? बस मला.
जेवली होती का तू?
हा.
मी पण जेवलेली. बा ई ई ई लगेच गेली.
खाल्लं बाया भाऊ बहिणीनं चाईनच.
माझं थोडंच खाऊन पोट भरलं.
आयो अरे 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 झणझणीत चणचणीत हाडकं.
हाड.
हो का कवा वर्ष सहा महिन्यात नाही एकदा वशात मशात ती बी ती टांगड्या उलशात त्या ह्याच्यात बेसनाचं पिठकं काय असतं काय ना त्याच्यात ते गोड लागतात म्हणून खातंय जरा माणूस चवीच, तोंडाला चव येते उलशी. चटणीत बुडवून खाया सगळं खाते. हा लागली सवय आता त्यांना बी खायची, नाही तर पहिल्या खातच नव्हत्या. ए ठेवू फोन. गेम बसली खेळत गेलती. आता तुम्हाला सांगते भाऊ बहिणीनो, ती ऍडमिशनचं बघा गेलती ना, मग तुमचं पिया गेलती तासाला, मग तुमचं दाजी आहे ना तिकडची तिकडंच म्हणजे पियाला तिकडंच घेऊन म्हणजे गेलतं ऍडमिशन जिकडं घ्यायचं त्या तिकडं. आणि मग आता येताना संघच आलं दाजी आणि पिओ दोघं बी संघच आले. तर आता ही पोरगी तर सायन्स न घ्यायला म्हणते मला काय नाही, मला नाही अवघड जायचं, मला नाही, पण तिला सिव्हिल कोणचं ग सिव्हिल इंजिनियरचं घ्यायचं म्हणतात, चाललंय घ्यायचं. चांगला अभ्यास करते का?
तो मला पण विश्वास नाही.
हा
तुम्हाला विश्वास नाही.
बघू आता. आता बऱ्याच भाऊ बहिणींचं मगाशी मी लाईव्हला त्यासाठी चालते की कॉमर्स ह्यानी बघा कॉम्प्युटर इंजिनियर, पण कॉम्प्युटर इंजिनियरलाच टाकलंय तिचं नाव बरं का. पण होतंय का नाही ऍडमिशन ही नाही सांगता येत, कारण की तिथं किती टक्क्याच्या पुढे लागतात मार्क?
पंच्याहत्तर पंच्याहत्तर.
हा पंच्याहत्तरच्या पुढे लागते ती तिथं.
कॉमर्सने घ्यायचं म्हणल्यावर कॉलेजला जावं लागलं.
असं
अकरावी बारावी शिकावं लागलं.
असं बरं बघू, जी नशिबात असेल ती होईल भाऊ बहिणीने, कशाला एवढा विचार करायचा. तिची तयारी आहे ना, सरांनी सांगितलं ना तिला समजून सांगितलंय ना, काय काय सांगितलं कळलं का तुला सांगितलं? आता यो बिल्लू आला का कोणता रे? ए बिल्लू, अरे किती बिल्लू येतात रे आमच्या इकडं?
पण मोठं झालं तेच मला.
नाही एका दिवसात. तर चला भाऊ बहिणीनं, हो का बाहेरचं वातावरण कसं झालंय ती दाखवते तुम्हाला. लय पावसाचं वातावरण झालंय आमच्याकडं मस्त. ए शिवण्या, ही कागद उचल आणि तिकडे लांब टाकून दे. आबाळ येतय हो का, आबाळ आलंय हाय का, आबाळ आलंय. तुमच्या पूनम ताईचं नेमकं पावसाच्या दिवसात अजून एक डायलॉग कवा आम्ही टाकलेला लय व्हायरल झालाय, लय चाललाय थोडा भाऊ बहिणीनं रीलला. आला रे आला, लय मोठा पाऊस आला रे, लय मोठा पाऊस आला, ये रे ये रे पावसा. ती आवाज माझ्यापाशी नाही तर पण तो का लोकांनी रेकॉर्ड करू करू ठेवलेलं मरणाचं व्हायरल चाललं तर ह्याच्यावर इंस्टाग्राम रीलला, फेसबुक आणि इंस्टाग्राम रीलन भरपूर. तुमच्या पूनम ताईचं जेवढं बी आवाज डायलॉग आहे तर सगळं रेकॉर्ड करू करू ठेवल्यात लोकांनी. आणि मरणाच्या लायक यूज कमावते ती थोडा माझ्या आवाजावर भावा बहिणीनं. पण मी आहे ना माझ्यापाशीच नाही तर माझं डायलॉग काय सांगायचं. हा मी बोलून टाकू शकते तसं काही नाही, पण लय चाललंय फॉर्मवर. आला रे आला, लय मोठा पाऊस आला रे लय मोठा. ही काही आता वातावरण तसं आपला एक एक डायलॉग म्हणजे लय झोरक्याबाज होता भाऊ बहिणीनं, झोरक्याबाज आपण बनवून टाकलेला होता. तर चला जाऊ द्या, खाल्ल्या आता टांगड्या. तर आज तुम्ही काय काय जेवण केलं नक्की सांगा तुमच्या पूनम ताईला. घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि एका म्हणजे एक ताईने मला आता लाईव्हला कमेंट केली की सिव्हिल साईट म्हणजे बांधकामाची, तर हो बांधकामाची साईट आहे. आमच्यातला म्हणजे आमच्यातली एक मुलगी त्या साईटला जाऊन म्हणजे आता त्या नोकरीला लागलेली आहे, ती सिव्हिल इंजिनियर. तर चला भाऊ बहिणींनो, बाय बाय.